गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील श्री बालाजी मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामाचा शुभारंभ व खोतवाडी संगमनगरमधील बिरदेव मंदिराच्या कामाचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. खोतवाडीमधील संगमनगर परिसरात असणाऱ्या बिरदेव मंदिराचे काम अर्धवट स्थितीत असल्याने या मंदिराचा जीर्णोद्धार काम शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या हस्ते सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच गजानन नलगे, वैभव पवार, सूर्यकांत जाधव, सचिन चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. तसेच तारदाळ येथील श्री बालाजी मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम मागील अनेक वर्षे प्रलंबित होतं. याबाबत सरपंच सौ पल्लवी पवार यांनी पंधरा दिवसांपूर्वी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्याकडे श्री बालाजी मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा असा प्रस्ताव मांडला होता. यावेळी त्यांनी तात्काळ याची दखल घेत काम पूर्णत्वास नेण्याची ग्वाही दिली होती. याच अनुषंगाने रविवारी श्री बालाजी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा शुभारंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राहुल आवाडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून विविध मान्यवरांच्या उपस्थितीत कामाचा शुभारंभ करण्यात आला. गावच्या विकासासाठी गटतट बाजूला ठेवून सर्व नेते मंडळी एकत्र येणारे तारदाळ खोतवाडी हे जिल्ह्यातील एकमेव गाव असल्याचं मत राहुल आवाडे यांनी शुभारंभ प्रसंगी व्यक्त केलं. यावेळी पंचगंगा साखर कारखान्याचे संचालक प्रकाश खोबरे, सरपंच पल्लवी पवार, विनोद कोराणे, के जी पाटील, सचिन पवार, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, रणजित पवार, प्रवीण खोबरे, मृत्युंजय पवार, अकबर करडी, नयन कांबळे, सुरेश पोवार, विजय चौगुले, भाऊसो चौगुले, सौ लक्ष्मी चौगुले, मालुबाई चौगुले, अमित खोत, विनायक देसाई, विकास बन्ने यांच्यासह अनेक नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एम मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.